नमस्कार, पुन्हा स्वागत आपलं मराठमोळा ब्लॉग चॅनलवरती. तर आपण आज चाललोय डोंबिवली वेस्ट या ठिकाणी. या ठिकाणी असल्या अ, रेल्वे मैदान या ठिकाणी चाललो. या ठिकाणी भव्य दिव्य असा कोकण महोत्सव भरला आहे. दिनांक सत्तावीस डिसेंबर ते अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधी संध्याकाळी चार वाजल्यापासून ते दहा वाजेपर्यंत भव्य दिव्य असा कोकण अ, महोत्सव आहे. तर चला आतून बघूया कशा प्रकारे कोणते कोणते खाद्यपदार्थ को- तसेच कोणते कोणते स्टॉल्स आहेत. चला आतमध्ये जाऊन. चला मित्रांनो, आतमध्ये जा, कोकण महोत्सव बघूया कशा प्रकारे काय काय भेटतं ना. चला आतमध्ये जाऊन बघूया. तर मित्रांनो, पहिला स्टॉप आपण बघाल ना, या ठिकाणी वीस रुपयाला असा पेन सुंदर आणि छान आहे. अशी गाडी आहे लगभग वीस रुपयाला आपण बघताय. तसेच या ठिकाणी पेंटिंगचे ब्रश आहे पाच, लगभग वीस रुपयाला आपण बघताय. सुंदर आणि छान आहेत आपण बघताय या ठिकाणी. तसेच ना या ठिकाणी अशा प्रकारे ना आपण बघताय ना, या ठिकाणी हे शॉर्पनर I think लगभग वीस रुपयाला आपण बघताय. खूप छान आणि ना सुंदर आहे मित्रांनो, आपण बघताय या ठिकाणी. तर तसेच बघा, जर पुढे बघाल ना आपण या ठिकाणी आपण बघताय ना, तर या ठिकाणी अशा प्रकारे हा पेन आहे, खूप नाईस आणि सुंदर असा पेन आहे आपण बघताय. या ठिकाणी पुढे बघाल ना आपण अशा प्रकारे मॅजिक पेन आहेत, लगभग दोन ते तीन मॅजिक पेन आपण बघताय. हो, व्हेरी नाईस अशा प्रकारे हा. तसेच ना आपण बघताय या ठिकाणी कैची का कातर आपण म्हणतात आहे, तशी ती पण आहे. तसेच सगळं सगळं वीस का तीस रुपये भेटतं. एक कान साफ करायचं आपल्याला वीस रुपयाचं पॅकेट आपण बघताय. तसेच ना पुढे बघाल आपण या ठिकाणी असे पेन असतील किंवा आपण बघाल हे तीच साफ करण्यासाठी अशा प्रकारे लगभग वीस रुपयाला आपण बघताय. जसे मॅजिक पेन असतील किंवा आपण बघता अशा प्रकारे छोटेशा छोटीशी बॅग आहे, लगभग वीस रुपयाला आपण बघताय. तसेच ना अजून बघाल ना आपण पुढे तर अशा प्रकारे या ठिकाणी गुडीज आहेत लगभग वीस रुपये. या ठिकाणी सगळं काही भेटतं आपण मित्रांनो बघताना स्टॉलवरती अशा प्रकारे. तर मित्रांनो पुढील स्टॉल बघा ना, अशा प्रकारे मार्कर दहा रुपये, असे मॅजिक पेन आपण बघाल की ही डॉल आहे लगभग दहा रुपयाला आपण बघताय. तसे या ठिकाणी अशा प्रकारे रबरचा बॉक्स दहा रुपये. तसेच आपण बघताय ना या ठिकाणी अशा प्रकारे किचन आहे लगभग दहा रुपयाला आपण बघताय. तसेच ना अजून काही गोष्टी दाखवतो आपण, चला अशा प्रकारे पण आहे. तर अशा प्रकारे पण दहा रुपये. तर सगळ्या काही गोष्टी आपण या ठिकाणी बघाल या स्टॉलवरती काही घ्या लगभग दहा रुपयाला आपण बघताय मित्र. अशा प्रकारे ना शॉपनर लगभग दहा रुपयाला आपण बघताय. तसेच ना मित्रांनो या ठिकाणी आपण बघाल ना असेच खोडलं बघ लगभग सहा पाच पीस I think. अशा प्रकारे आपण मित्र बघता रेझर आहे समोर, हा लगभग याची किंमत बघाल ना दहा रुपये आपण मित्रांनो बघता. असे कानातले पण या ठिकाणी हेच काप करायचे लगभग दहा रुपये पॅकेट. तर मित्रांनो पुढील स्टॉल बघा ना, हा ज्वेलरीचा स्टॉल आहे. विविध प्रकारचे गळ्यातली ज्वेलरी असेल, हार असेल किंवा आपण बघताना वेगवेगळं असं सुंदर असं कलेक्शन आहे. कानातले झुमके असो, विविध प्रकारचं कलेक्शन या ठिकाणी आपण बघता. आपण सुंदर आणि छान असं कलेक्शन या ठिकाणी आपण बघता. तर खूप छान आणि सुंदर आपण बघताय. अशा प्रकारे हार असतील, पण वेगवेगळ्या पद्धती या ठिकाणी हार आहेत, त्याचे रिंग्स आहेत किंवा चेन आहे आपण बघताय, ते पण ना मित्रांनो योग्य दरामध्ये आहे मित्रांनो. मित्रांनो पुढील स्टॉल श्री स्वामी समर्थ मालवणी मेवा. आपण या स्टॉलवरती बघाल ना, आपण या बघाल ना मित्रांनो, तर अशा प्रकारे आपण बघताय तर ना या ठिकाणी विविध प्रकारचे कुरडई असेल, पापड असतील, तसे तर विविध प्रकार नाचणीचा पापड असेल किंवा विविध प्रकारचे पापडाचं या ठिकाणी कलेक्शन आपण बघताय. तसेच मित्र आपण बघताय ना कुळथाचं पीठ असो किंवा वड्यांचं पीठ असो, तसेच मालवणी खाजा असो, सगळ्या काही गोष्टी या ठिकाणी भेटतात मित्रांनो. ते असे मालवणी मसाला असे विविध प्रकारचे मसाले. पुढील स्टॉल आपण बघताना चपलेचा स्टॉल या ठिकाणी चपलेचं कले विविध प्रकारचं कलेक्शन आपण बघता या स्टॉलवरती. खूप छान आणि सुंदर व्हरायटी ज्या चपल्यामध्ये या ठिकाणी आहेत. तर मित्रांनो खास बाब म्हणजे या ठिकाणी आपण ना कोणती पण चप्पल घ्या, लगभग दोनशे रुपये अशा प्रकारे या ठिकाणी कलेक्शन आपण बघताय. खूप छान आणि सुंदर असं कलेक्शन आहे मित्रांनो. आपण कोणतीही चप्पल घ्या, छोट्या छोटी असो, मोठ्यात मोठी असो, दोनशे. मित्रांनो पुढील स्टॉल आपण बघताना लोणच्याचा स्टॉल या ठिकाणी आपण बघा ना विविध प्रकारचे लोणचे आहेत.
लोणचे आपण बघता या ठिकाणी ना, सॉरी, विविध प्रकारचे लोणचे, आंब्याचं लोणचं असो, डाळिंबचं लोणचं असो, विविध प्रकारचे लोणचं आहेत.
आंब्याचं लोणचं असो, लिंबाचं लोणचं असो किंवा आपण बघताना भरलेल्या मिरचीचं लोणचं असो, विविध प्रकारचं लोणच्याचं कलेक्शन आपण बघताना शंभर रुपये पाव अशा प्रकारे या ठिकाणी लोणच्याचा भाव आहे.
कैसा पाव कैसा आता? हंड्रेड रुपये पाव, म्हणजे शंभर रुपये पाव. अशा अशा विविध प्रकारचे लोणचं बघता, आंब्याचं लोणचं असेल तर विविध विविध प्रकारचे लोणचं या ठिकाणी आहेत आपण बघतोय.
तर आपण बघू शकता लोणचं खूप छान आणि सुंदर आहे अशा प्रकारे आपण बघतो.
तर मित्रांनो पुढील स्टॉल आहे भवानी कोकण सेंटर. आपण बघता या ठिकाणी विविध प्रकारचे मसाले आहेत. मिरची पावडर असेल, शेंगदाणा चटणी असेल, तीळ चटणी असेल, तसे मच्छी मसाला असेल, तसे कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला असेल, तसं आपण गावठी हळद असेल, गावठी सुतं असेल, तसे विविध घावण्याचं पीठ असेल, वड्याचं पीठ असेल, आंबोळीचं थालीपीठ असेल, लाडू असतील, मालवणी खाजा असेल, तसे तर आपण बघायला नाचणीचं पीठ आहे, बाजरीचं पीठ आहे, स्पेशल ज्वारीचं पीठ, थालीपीठचं भाजडी आहे, आंबा पोळी पीठ आहे, तसेच मालवणी वडा पीठ आहे, घावणे पीठ आहे, चिकन लॉलीपॉप मसाला आहे, लगभग मंचुरियन पीठ आहे, घावणा पीठ आहे. तसेच या ठिकाणी बघा ना आपण लाडू आहेत कडक, तसेच चिक्की पण या ठिकाणी, असे विविध प्रकारचे किंवा सांडगे अशा या प्रकार सगळ्या ठिकाणी कोकम पण आपले कोकणातले आहेत असं बघू शकता. तसेच आगळ पण या ठिकाणी आपण बघताय. या सगळ्या गोष्टी या स्टॉलवर भेटतात. आपण नक्की या आणि या स्टॉलचा उपयोग करा. मुकल्यामुळे लहान मुलं खेळणी भेटतात. चला बघा कशा प्रकारे खेळणी, भातुकलीची खेळणी. तर ना अशा प्रकारची खेळणी सगळे आपण बघता. लहान कपाट असेल, मांडणी असेल, अशा प्रकारे सगळ्या ठिकाणी भेटतात आपण बघता. लहान मुलांची खेळणी आहेत भातुकलीची आपण बघताय, पोलपाट असेल, सगळं भेटतंय, ते पण योग्य दरामध्ये आपण बघताय. अशा प्रकारे सगळ्या या ठिकाणी बघा बांगड्याचा स्टॉल आहे. अशा प्रकारे बघताना आपण विविध प्रकारच्या बांगड्या या ठिकाणी भेटतात. सुंदर आणि छान असं कलेक्शन आहे जोडीमध्ये आपण बघतो या ठिकाणी. अशा प्रकारे कलेक्शन, तसे हार किंवा आपण बघता सगळ्या ठिकाणी अशा प्रकारे अशा प्रकारे पण आहे आपण बघता, ते पण योग्य दरामध्ये आपण बघताय. खूप छान आणि सुंदर आहे. तर आपण बांगड्याचं कलेक्शन बघा ना, विविध प्रकारचं कलेक्शन बांगड्या या ठिकाणी आपण बघताय. तसेच या ठिकाणी आपण बघा झुमक्यामध्ये पण अशा प्रकारे अशा प्रकारे विविध प्रकारचे बांगड्यांचं कलेक्शन आहे, ते पण योग्य दरामध्ये. स्टॉल आहे आपण बघता बांगड्या स्टॉल आहे. तर अशा प्रकारे ना बांगड्याचं कलेक्शन आहे. लगभग आपण बघायला पन्नास रुपये अशा प्रकारे.
अशा प्रकारे तीन आपण बघता लगभग पन्नास रुपये किंवा अशा प्रकारे पण आहे, सॉरी लगभग तीनशे रुपये, सॉरी पन्नास रुपये, सॉरी. खूप नाईस आणि सुंदर आपण बघताय लगभग पन्नास रुपये. तशा हिऱ्यामध्ये डायमंडमध्ये थोड्या वेगळ्या आहेत, लगभग पन्नास रुपये. हे थोडं युनिक आहेत आपण बघताय ना अशा प्रकारे. तर ह्या पण पन्नास रुपयाला खूप छान आणि सुंदर आहेत. तसेच आपण बघाल अजून विविध ह्या ठिकाणी ह्या प्रकारची पण आहेत, लगभग पन्नास रुपये. खूप छान आणि सुंदर आहेत. वेगवेगळ्या व्हरायटीज या ठिकाणी आपण बघता बांगड्यांच्या आहेत बघता आपण. तर लहान मुलांच्या पण सुंदर आणि छान आहेत हो. अशा प्रकारे लगभग ना खूप छान आणि युनिक आहेत, लगभग पन्नास रुपयाला खूप छान आणि सुंदर आहेत. अशा प्रकारे लहान मुलांसाठी बालनगरी आहे अशा प्रकारे. आणि आज समोर असा भव्य दिव्य असा ना आकाश पाळणा आपण बघतोय अशा प्रकारे. अशा प्रकारे हा भव्य दिव्य असा ना आकाश पाळणा. खानदेशी खाद्य संस्कृती आपण बघाल ना त्या ठिकाणी पुरणाचा मांड असेल ना लगभग दीडशे रुपयाला भेटतो अशा प्रकारे हा पुरणाचा मांड आहे. तसेच आपण बघा ठेचा भाकरी असेल तर त्याचा दीडशे रुपयाला अशा प्रकारे. तसे आपण बघाल ना शेव मसाला कचोरी पण या ठिकाणी भेटेल लगभग दोन नग पन्नास रुपये असे. तसेच मोठ्या प्रकारचा पापड पण या ठिकाणी भेटतो. तर खानदेशी प्रकारचा स्टॉल्स आहे, तर मला आपल्या तोंडाला नक्कीच जाऊ सुटेल. स्टॉल आहे चायनीज पिझ्झा काउंटर. चला बघूया काय काय भेटते या ठिकाणी. अशा प्रकारे आपण बघाल ना दाबेली आहे, तसेच बर्गर आहे, तसेच व्हेज मंचुरियन आहे, व्हेज पुलाव आहे, सगळं आहे. तसं बघायला आपण विविध प्रकारचे पापड पण या ठिकाणी, तसेच आपण नूडल्स असेल, तसेच फ्राईड राईस असेल, विविध प्रकारचं कलेक्शन या ठिकाणी आपण बघ खाण्याचं खूप छान आणि सुंदर आहे. पानाचा स्टॉल आपण बघायला बनारसी पान वीस रुपये, तसेच बंगाली पान असेल तीस रुपये, स्पेशल पान चाळीस रुपये, चॉकलेट पान आपण बघायला तर लगभग तीस रुपये, तसे फायर पान आहे समोर लगभग पन्नास रुपये. अशा विविध प्रकारचे पानाचा स्टॉल्स आहे आपण बघू शकता. आपण तोंडाला नक्कीच चव येईल.